विश्रांतवाडीमधून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. जुन्या प्रेमसंबंधातून प्रियकरने विवाहितेसोबत अत्यंत भयंकर असं कृत्य केलेलं आहे. त्यानंतर त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. खुनाची घटना कळस येथे मंगळवारी रात्री घडलेली आहे. गौरी लनेश आरे, वयवर्ष 25, सध्या राहणार लक्ष्मी कुंज सोसायटी कळस असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, विवाहित महिलेचं नाव आहे. तर या प्रकरणी पती लनेश आरे तसेच यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अमोल कांबळे, वयवर्ष 25, राहणार श्रमिकवाडी विश्रांतवाडी याला अटक केलेली आहे. त्यास 7 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आता काय झालं होतं ते आता आपण पाहूयात. विश्रांतवाडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत गौरी व आरोपी अमोल यांचे टिंगरेल नगरमधील शाळेत असताना प्रेमसंबंध होते. दोघेही लग्न करणार होते. मात्र गौरी ही मूळ गावी रत्नागिरी येथे गेल्यानंतर तिने दुसऱ्याच मुलाशी लग्न केलं. याचा राग आरोपी अमोल यास आला होता. तो प्रचंड चिडला होता. तो गौरीवर अत्यंत चिडला असल्यामुळे त्याची मानसिक संतुलता बिघडली. मग झालं असं की गौरी भावाकडे कळस येथे आल्याची माहिती आरोपी अमोल याला गौरीच्या स्टेटसवरून त्याला समजलं. त्यानंतर अक्षरशः धारधार कोयता घेऊन तो अमोल जो होता तो तिच्या मागावर होता. गणपती विसर्जनच्या दिवशी गौरी जात असताना रिक्षात दबा धरून बसलेल्या अमोलने अक्षरशः तिच्या डोक्यात, तिच्या मानेवर कोयत्याने सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेली जखमी जी महिला होती तिला पोलिसांनी तातडीने रुग्णालयात दाखल केलं. पण बुधवारी सकाळी उपचारादरम्यानच गौरीचा मृत्यू झालेला आहे. घटना घडल्यानंतर आरोपी अमोल हा पळून जात असताना विश्रांतवाडी पोलीस ठाण्यातील तपास पथकाने पोलीस कर्मचारी जे होते संपत भोसले यांनी शिताफीने त्याला ताब्यात घेतलं. या प्रकरणी अधिक तपास विश्रांतवाडी पोलीस करत आहेत. म्हणजे बघा, एखाद्या व्यक्तीच्या जर मनात किंवा डोक्यात राग किती वेळ असू शकतो. यांचं प्रेमसंबंध अक्षरशः शाळेमध्ये होतं. त्यानंतर गौरी ही रत्नागिरीला गेली आणि त्यानंतर तिथं तिनं दुसऱ्या मुलाशी लग्न केलं. म्हणजे कदाचित आई वडिलांनी लावून दिलं असेल किंवा काहीतरी झालं असेल. आणि मग त्यानंतर एवढ्या दिवसापर्यंत त्या जो अमोल होता त्याच्या डोक्यात राग हा निर्माण झालेला होता आणि तो कायम तसाच होता. आणि त्यानंतर एके दिवशी गौरीच्या अक्षरशः डोक्यात कोयत्याने वार केल्यानंतर तिला ठार केलेला आहे. अशी ही घटना विश्रांतवाडीमध्ये घडलेली आहे. तर सुरुवात तर गोड झाली पण शेवट भयानक झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.